श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ज्या वेळेला राजा भीष्मकाला कळालं की बलराम दादा भगवान गोपाल कृष्ण आपल्या मुलीचा विवाह सोहळा बघण्यासाठी आलेत, त्यांनी आदरातिथ्य केलं. भगवान गोपाल कृष्ण बलरामदादासह आलेत हे जेव्हा विदर्भ देशाच्या नागरिकांना कळालं तेव्हा ते भगवंताच्या निवासस्थानी आले आणि त्यांनी आपल्या डोळ्यांच्या ओंजळींनी त्यांच्या मुखारविंदाच्या सौंदर्याचं आकंठपान केलं. ते आपापसात म्हणू लागले की रुक्मिणीच यांची पत्नी होण्यास योग्य आहे, दुसरी कुणीच नाही, आणि परमपवित्र असे हेच रुक्मिणीसाठी योग्य पती आहेत. आम्ही जर काही सत्कर्म केले असेल तर देवा आमच्यावर प्रसन्न व्हा आणि अशी कृपा करा की श्रीकृष्णच रुक्मिणीचे पाणी ग्रहण करू. रुक्मिणीबद्दलच्या प्रेमामुळे जेव्हा नागरिक आपापसात असं बोलू लागले त्याचवेळी रुक्मिणी अंतःपुरातनं बाहेर येऊन सैनिकांच्या पहाऱ्यात देवीच्या मंदिराकडे जायला निघाली. राजा भगवान गोपालकृष्णांच्या चरणकमलांचे मनःपूर्वक चिंतन करीत ती भवानीच्या चरणांचे दर्शन घेण्यासाठी पायीच निघाली. तिने मौन धारण केलं होतं आणि तिच्या माता आणि मैत्रिणी बरोबर होत्या. हातात शस्त्रास्त्र घेतलेले शूर राजसैनिक कवच अंगावर घालून त्यांचे रक्षण करण्यासाठी सज्ज होते. त्याच वेळेला मृदंग, शंख, ढोल, तुताऱ्या आणि भेरी वाजायला लागल्या. पुष्कळशा ब्राह्मण पत्न्या चंदन आदी सुगंधित द्रव्य लावून, गजरे घालून आणि वस्त्रालंकारांनी नटून थटून तिच्या बरोबर चालत होत्या. तसंच अनेक प्रकारचे नजराणे घेऊन हजारो वारांगणा बरोबर चाललेल्या होत्या.
गवई गात होते, वाद्य वाजवीत वाद्य वाजवीत चाललेले होते आणि सूत मागध भाट वधूच्या चारी बाजूंनी त्यांची स्तुती गात चाललेले होते. देवीच्या मंदिराजवळ पोहोचल्यावर रुक्मिणीने हात पाय धुतले, आचमन केले. नंतर अंतर्बाह्य पवित्र होऊन शांत मनाने ती देवीजवळ जाऊन बसली. कर्मकांड जाणणाऱ्या वृद्ध ब्राह्मण स्त्रिया तिच्याबरोबर होत्याच. त्यांनी रुक्मिणीला शिवपार्वतींना वंदन करायला सांगितलं. तेव्हा रुक्मिणीने हात जोडले आणि हात जोडून रुक्मिणी माता म्हणतीये, नमस्ये त्वांबिके भीक्ष्णम स्वसंतानयुतां शिवां भूयात पतिर्मे भगवान कृष्णस्तदनुमोदताम. रुक्मिणी माता म्हणाली, हे अंबे, तुझ्या स्कंद आणि गणेश या पुत्रांसह मंगल करणाऱ्या तुला मी वारंवार नमस्कार करते. का भगवान गोपाल कृष्णच माझे पती व्हावेत असा मला वर दे. नंतर तिने पाणी, गंध, अक्षदा, धूप, वस्त्र, फुलांच्या माळा, फुलं, अलंकार, अनेक प्रकारचे नैवेद्य, भेटवस्तू आणि आरती आदी भगवतीला समर्पण करून जगदंबेची प्रार्थना केली, पूजा केली. हात जोडून प्रार्थना केली, आई त्वद्भक्ती मज दे भवानी वरदे, पायी तुझ्या राहू दे, सद्धर्मी मती दे, प्रपंची सुख दे, विघ्ने दुरी जाऊ दे. आई, आता मी जे करण्यासाठी चाललेत, धैर्य श्री बल दे, सुकीर्ती यश दे, बाधो न दे पातके, साष्टांगे करीते प्रणाम चरणा, जय जय महाकालिके, जगदंबा माता की जय. त्यानंतर तिने सगळ्या सामग्रीने तसंच मीठ, अनरसे, विडे, मंगळसूत्र, फळ आणि ऊस यांनी सौभाग्यवती ब्राह्मण स्त्रियांचे सुद्धा पूजन केले. तेव्हा ब्राह्मण स्त्रियांनी तिला आशीर्वादपूर्वक प्रसादमाला दिली आणि वधूनेही ब्राह्मण स्त्रिया माता अंबिकेला नमस्कार करून ती प्रसादमाला ग्रहण केली. राजा, त्यानंतर मुनिव्रतमथ त्यक्त्वा निश्चक्रामांबिका गृहात प्रगृह्य पाणिना भृत्यान रत्नमुद्रोपशोभिना. नंतर मौन सोडून रत्नजडित अंगठीने शोभणाऱ्या हात एका दासीच्या हातात देऊन ती मंदिराच्या बाहेर पडली. भगवंताच्या मायेप्रमाणे तीही वीरांना मोहित करणारी होती. तिचा कटिप्रदेश सुंदर होता. मुखावर कुंडलांचे तेज झगमगत होते. त्या कुमारीने कमरेवर रत्नांचा कमरपट्टा धारण केलेला होता. काय वर्णन करावं त्या जगदंबेचं. अहो, पिवळे पातळ ग पिवळे पातळ बुटेदार, अंगी काचोळी हिरवीगार, पीतांबराची ग पीतांबराची खोवून कास. तिचं वर्णन, बिंदी बीज वराग बिंदी बीज वराग भाळी शोभे, कानी बाळ्यान वेल जुवे, इचान थेला ग इचान थेला हिरवे घोस, सरी ठुशीन ग सरी ठुशीन मोहन माळ, जोडवे मासोळ्या पैंजन चाळ, पट्टा सोन्याचा ग पट्टा सोन्याचा ग कमरेला, हाती हिरवा चुडा शोभला, जाई जुईची ग जाई जुईची आणली फुले. तिच्या गळ्यामध्ये झगमगणारे ते अलंकार, तिचं रूप ते बघितलं, सगळ्यांना मोहित करून घेणारी. अशा प्रकारे चालत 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 त्या निमित्ताने रुक्मिणी आपले सौंदर्य श्रीहरींना अर्पण करीत होती. तिला पाहून तसंच तिचे मनमोकळे हास्य आणि लाजरी नजर यांनी ज्यांचे चित्त ठिकाणावर राहिले नाही त्या राजांच्या हातातून शस्त्रास्त्र गळून पडली व ते स्वतःसुद्धा रथ, हत्ती तसंच घोड्यांवरून खाली जमिनीवर केव्हा पडले त्यांना सुद्धा कळालं नाही. ते रुक्मिणीकडे पाहतच राहिले. सैवं शनैश्चलयति चलपद्मकोशौ प्राप्तिं तदा भगवतः प्रसमीक्षमाणा उत्सार्य वामकरजैरलकानपाङ्गैः प्राप्तन हितैक्षत नृपान ददृशेच्युतंसा. अशा प्रकारे रुक्मिणी श्रीकृष्णांच्या प्राप्तीची प्रतीक्षा करीत कमळाच्या कळीप्रमाणे हसणारी पावलं हळूहळू हळूहळू पुढे टाकीत टाकीत तिने आपल्या डाव्या हातांच्या बोटांनी केस बाजूला सारले आणि तिथे आलेल्या राजांकडे लज्जित नजरेने ती पाहायला लागली. तिला त्याच वेळेला तत्क्षणी भगवान गोपाल कृष्णांचं दर्शन झालं. ताम राजकन्यां रथमारुरुक्षतिं जहार कृष्णो द्विषतां समीक्षतां रथं समारोप्य सुपर्णलक्षणं राजन्यचक्रं परिभूय माधवः. रथावर चढून पाहणाऱ्या त्या राजकन्येला श्रीकृष्णांनी सर्व शत्रू पाहत असतानाच गरुडाचे चिन्ह असलेल्या रथात बसवलं आणि त्या राजांचा पराभव करून तिला त्या ठिकाणाहून नेलं.
यानंतर कोल्ह्यांच्या कळपातून सिंह ज्याप्रमाणे आपला भाग घेऊन जातो त्याचप्रमाणे रुक्मिणीला घेऊन भगवान गोपालकृष्ण बलराम आदींना सह तिथून निघून गेले. जरासंधाच्या पक्षाच्या अभिमानी राजांनी त्यावेळेला आपला हा केलेला मोठा पराभव आणि कीर्तीचा नाश सहन झाला नाही असं समजून, अहो आम्हा धनुर्धरांच्या यशाचा धिक्कार असो, या गवळ्याच्या मुलांनी सिंहाचा भाग हरिणांनी घेऊन जावा त्याप्रमाणे आमचं यश हिरावून नेलंय. पाहता पाहता भगवतीला प्रदक्षिणा मारणारी रुक्मिणी पळवल्या गेली. ही वार्ता एकाच्या ते दुसऱ्याच्या, दुसऱ्याच्या ते तिसऱ्याच्या, एकमेकांच्या तोंडी जात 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 थेट भीष्मकापर्यंत गेली. अशा प्रकारे क्रोधाविष्ट झालेले सर्व राजे अंगावर चिलखत घालून आपापल्या वाहनांवर स्वार झाले आणि धनुष्य घेऊन आपापल्या सेनेसह कृष्णांच्या पाठीमागे धावले. राजा तानापतत आलोक्य यादवानेकयूथपाः तस्थुस्तत्संमुखा राजन विस्फुर्ज स्वधनुंशिते. यादवांच्या सेनापतींनी जेव्हा पाहिलं की शत्रू आपल्यावर चढाई करीत आहेत तेव्हा त्यांनी सुद्धा आपापल्या धनुष्यांचा टणत्कार केला आणि तोंड फिरवून ते त्यांच्या सामोरे उभे राहिले. पाहता पाहता अश्वपृष्ठे गजस्कंधे रथोपस्थे च कोविदाः मुमोचुः शरवर्षाणि मेघा आदृश्वपो यथा. जरासंधाच्या सेनेतील काही जण घोड्यांवर, काही जण हत्तींवर, काही जण रथांवर बसले. धनुर्विद्येत निष्णात असणारे ते यादवांवर बाणांचा असा वर्षाव करू लागले की जसा ढगांनी डोंगरावर पाडलेला मुसळधार पाऊस असावा. रुक्मिणीने आपल्या पतीची सेना बाणवर्षावाने आच्छादित गेलेली पाहिली तेव्हा लाजून भयभीत नेत्रांनी तिने भगवान श्रीकृष्णांच्या मुखाकडे पाहिलं. तत्क्षणी भगवान तिला म्हणाले, सुंदरी, भिवू नकोस, तुझ्या सेनेकडून आत्ताच शत्रूच्या सेनेचा नाश होईल. इकडे गद, संकर्षण आदी यदुवंशी वीरांनी शत्रूंचा पराक्रम सहन न होऊन त्यांनी शत्रूंचे हत्ती, घोडे, रथ यांच्यावर बाणांचा वर्षाव केला. त्यांच्या बाणांनी रथ, घोडे आणि हत्तींवर बसलेल्या शत्रुपक्षाच्या वीरांची कुंडलं, किरीट आणि पगड्यांनी सुशोभित झालेली कोट्यावधी मस्तकं, खड्ग, गदा आणि धनुष्ययुक्त हात, मनगट, मांड्या तसंच पाय तुटून जमिनीवर पडू लागले. अशा प्रकारे घोडे, खेचरे, हत्ती, उंट, गाढव आणि माणसांची मस्तकं सुद्धा तुटून रणभूमीवर पडू लागली. शेवटी विजयाची अपेक्षा करणाऱ्या यादवांनी शत्रूच्या सेनेचा धुव्वा उडवला. जरासंध आदी सर्व राजे युद्धाकडे पाठ फिरवून पुन्हा परत निघाले. शिशुपालम समभेत्य आपल्या भावी पत्नीला पळविलेल्यामुळे दुःखी झालेल्या निस्तेज निरुत्साही तोंड वाळलेल्या शिशुपालाजवळ जाऊन त्याला ते सगळे म्हणू लागले, भो भो पुरुष शार्दूल दौर्मनस्यमिदं त्यज न प्रिया प्रिययो राजन निष्ठा देहीषु दृश्यते. हे पुरुषसिंहा, ही उदासीनता सोडून दे, कारण हे राजन, प्राण्यांच्या बाबतीत कोणतीही गोष्ट मनासारखीच होईल किंवा मनाविरुद्धच होईल याची खात्री देता येत नाही. कठपुतळी ज्याप्रमाणे सूत्रधाराच्या इच्छेनुसार नाचत असते त्याचप्रमाणे हा जीवसुद्धा भगवंताच्या इच्छेनुसारच सुख दुःख प्राप्त करत असतो. तेवीस तेवीस अक्षौहिणी सेनेसह माझा श्रीकृष्णाने सतरा वेळा पराभव केला. मी मात्र एकदाच त्याच्यावर विजय मिळवला. तरीसुद्धा या घटनेबद्दल मी कधी शोक करीत नाही किंवा आनंदित सुद्धा होत नाही, कारण मला हे माहिती आहे की प्रारब्धानुसार काळच या जगाला नाचवीत असतो. अशा प्रकारे जरासंधाने शिशुपालाला उपदेश केला. आम्ही सर्वजण मोठमोठ्या वीर सेनापतींचे युद्ध अधिपती असून श्रीकृष्णांच्या आधिपत्याखाली असलेल्या यादवांनी थोड्याशा सेनेनीच आमचा पराभव केला. यावेळी शत्रूंचा विजय झाला, कारण काळ त्यांना अनुकूल आहे. जेव्हा तो आम्हाला अनुकूल होईल तेव्हा आम्ही सुद्धा जिंकू. जेव्हा मित्रांनी त्याला अशा प्रकारे समजविलं तेव्हा तो आपल्या अनुयायांसह आपल्या राजधानीला परत गेला. राजा, त्याचे वाचलेले मित्रराजेसुद्धा आपापल्या नगरांकडे गेले. पण कृष्ण द्वेष्ट्या रुक्मीला मात्र बहिणीचा श्रीकृष्णांशी राक्षस विवाह सहन झाला नाही. त्यामुळे बलवान रुक्मीने एक अक्षौहिणी सेनेसह श्रीकृष्णांचा पाठलाग केला. महाबाहू रुक्मी खवळला. कवच अंगात घालून आणि धनुष घेऊन त्यांनी सर्व राजांच्या समोर प्रतिज्ञा केली. आपण सर्वांसमक्ष मी प्रतिज्ञा करतो की जर युद्धात श्रीकृष्णाला मारून मी रुक्मिणीला परत आणले नाही तर कुंडिनपुरात प्रवेश करणार नाही. राजा, अशा प्रकारे प्रतिज्ञा करून रुक्मी रथावर आरूढ झाला. सारथ्याला म्हणाला, जिथे कृष्ण असेल तिथे घोड्यांना ताबडतोब पिटाळ. आज मला त्याच्याबरोबर युद्ध करायचे. आज मी माझ्या तीक्ष्ण बाणांनी त्या दुष्ट गवळ्याच्या शौर्याचा गर्व धुळीला मिळवेल, कारण माझ्या बहिणीला तो बळजबरीने घेऊन गेलाय. भगवंताचा प्रभाव न ओळखणारा तो मूर्ख अशी बडबड करीत फक्त एकच रथ घेऊन श्रीकृष्णांना थांब थांब म्हणून आव्हान देऊ लागला. त्याने धनुष्याची दोरी ताकदीने ओढून श्रीकृष्णांना तीन बाण मारले आणि तो म्हणाला, यदूंच्या कुलकलंका, जरा थांब. कावळ्याने हवीरद्रव्य पळवावं त्याप्रमाणे तू माझ्या बहिणीची चोरी करून कुठे पळून घेऊन चाललाय? थांब. अरे मूर्खा, तू मायावी आणि कपट युद्धात कुशल आहेस. आज मी तुझा गर्व पार धुळीला मिळवतो. माझे बाण जोपर्यंत तुला जमिनीवर आडवे करीत नाहीत तोवर या मुलीला सोडून दे. तेव्हा श्रीकृष्णांनी किंचित हसून त्याचे धनुष्य तोडले आणि त्याच्यावर सहा बाण सोडले. राजा, पुढे काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.